तर नमस्कार मंडळी, या जेवायला. तर आजचा जे मेनू आहे ते आहे टमाट्याची चटणी, ती बाहेरची आहे. डॉक्टर मला म्हणले होते बाहेरचं खाऊ नका. मग मी काय म्हणलो, ठीक आहे बाहेरचं घ्यायचं अन बाहेरच खायचं, घरी आणून खायचंच नाही म्हणलं. म्हणून टमाट्याची चटणी, हा सोयाबीन, हं? हे कांदा, हे राईस, बाबा बाबा बाबा. <laughs> ह्या जेवणाला फाईव्ह स्टार हॉटेल आहे का, फाईव्ह स्टार हॉटेल ते सुद्धा बरोबर होऊ शकत नाही. हम्म. अरे तू खाऊ नको आता, थांब.
का मला भूक लागली, खाऊ दे की.
हम्म. अगं तू थोड्या वेळाने असतं तुझं.
हम्म, म्हणजे मला भूक लागली, एवढी भारी ठेचा बिसा आणलाय मी घरी येऊन बनवून.
ते तुझं सगळं खरं आहे, पण तुझं आत नसते.
तुम्ही बाहेरचं का तुम्हाला बाहेरचं खायचं होतं?
अगं तसं नसतंय ते.
तसंच असतं. हम्म. बाहेरच्या पेक्षा घरचं भारी लागतंय.
असा नंबर झालाय.
ठेचा नंबर एक झालाय. हम्म.
आता विचार एवढं कुठून आणलं मी?
कुठून आणलं एवढं?
हॉटेलमधून.
पैसे?
<laughs> सकाळी मामांना मला पैसे दिले पाचशे रुपये.
ते त्यांनी त्यांच्या गाडीला पेट्रोलसाठी दिले होते. तुम्हाला येताना पेट्रोल सांगितलं होतं ना.
त्यांच्याकडे मग शंभर रुपये नेऊ की? शंभर रुपये आणलेत ना.
बाकीचं हे बाहेरचं आणलं ना तुम्ही?
तू म्हणत गेल्या.
म्हणणार आहे ना मी.
काय?
ह्यांनी असं असं केलंय म्हणून.
खाऊ नको हो तिकडं.
हे मी माझं घरचं ठेसा भाकर खाते, हे तुमचं बाहेरचं तुम्हीच खा. तुम्हीच नका खाऊ बाहेरचं.
लोणचं.
हम्म.
हम्म. <laughs>
लय भारी लागत आहे, एकच नंबर लागत आहे टेस्ट. खा मग आता संपवून टाकू.
हम्म.